नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत शक्तीपीठ महामार्ग आणि त्याच्या भूसंपादन प्रक्रियेबाबत. या महामार्गामुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना काय मोबदला मिळणार? समृद्धी महामार्गासारखे 5 पट नुकसान भरपाई मिळणार का? या संदर्भात शासनाने काय पाऊल उचलली आहेत हे जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम शक्तीपीठ महामार्गाची स्थिती जाणून घेऊया. नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ महामार्ग 2 वर्षापूर्वी जाहीर करण्यात आला होता. मात्र आजपर्यंत भूसंपादन आणि मोबदला याबाबत शेतकऱ्यांमध्ये गोंधळाचे वातावरण आहे. पण आता शासनाने भूसंपादन सुरू करण्याच्या हालचाली वेगवान केल्या आहेत. आता आपण जाणून घेऊया समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर भूसंपादन. समृद्धी महामार्गासाठी जशी भूसंपादन प्रक्रिया राबवली गेली तशीच पद्धत शक्तीपीठ महामार्गासाठी लागू केली जाणार आहे. बाधित शेतकऱ्यांना बाजारभावाच्या 5 पट मोबदला देण्याचा विचार शासन करत आहे. त्याचसोबत नष्ट होणारी घरे, विहिरी, शेततळे, फळझाडे यांचे वेगळे मूल्यांकन करून नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाची पुढील प्रक्रिया काय असू शकते. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने या महामार्गासाठी पर्यावरणीय परवानगीसाठी प्रस्ताव सादर केला आहे. केंद्रीय आणि राज्य सरकारकडून मंजुरी मिळाल्यानंतर पुढील टप्पा सुरू होईल. यानंतर नवीन भूसंपादन अधिसूचना प्रसिद्धी केली जाईल आणि प्रक्रिया सुरू होईल. आता आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाची माहिती असणार आहे ते जाणून घेऊया. या महामार्गात शेतकऱ्यांना न्याय मिळेल का? नुकसान भरपाई प्रक्रिया पारदर्शक राहील का? तुम्ही या निर्णयावर काय मत देता? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.